आज थोडेसे मुलांसाठी बोलायचे, विद्यार्थ्यांसाठी थोडंसं मी जे काही चिंतन केलं ते इंडियन चेंबर्स ऑफ एज्युकेशनच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांवर मांडू इच्छितो. अनेक वेळा अनेक प्रश्न विद्यार्थ्यांना पडतात, तेवढेच पालकांनाही पडतात आणि प्रत्येक पालकांना वाटतं की आपल्या मुलांना आदर्श व्हावं, काहीतरी नवीन करून दाखवावं. प्रत्येक पालक तसे आपल्या मुलांसाठी संवेदनशील असतात. पण एक गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते, केवळ निर्मळ निराकार सुख अशी स्वतंत्र नावाची गोष्ट कुठेच नसते. ते कशाच्या तरी आसऱ्याने जीवनात प्रवेश करते. गोडी पहा साखरेतून येते, नाद घंटेमागं धावतो, प्रकाशाला दिवा भेटावा तसा प्रकाश आपल्याला दिसतो आणि त्याच न्यायाने काही उपक्रमांच्या मागोमाग हित येत राहते. हितकारक विचार आणि साहित्य यांच्या मागोमाग विद्यार्थी कल्याण जीवनात प्रवेश होते आणि विद्यार्थ्यांचं कल्याण करण्यासाठी जे उपक्रम राबवले जातात त्या उपक्रमांना इंडियन चेंबर्स ऑफ एज्युकेशन कटिबद्ध आहे. त्यातून काही केलेले चिंतन मी स्वतः माझ्या आयुष्यात जे केलं ते आता आपल्यासमोर चिंतनाच्या रूपाने, विद्यार्थ्यांशी संवादाच्या रूपाने मांडत आहे. विद्यार्थ्यांशी माझे विचार हे बोलत राहतील आणि बोलता बोलता नवीन विद्यार्थी घडतील, त्यातून समाज घडेल, हाच यामागचा उद्देश आहे. प्रत्येक माणूस जन्माला येतो ते निसर्गाचे आणि नियतीचे काहीतरी दान घेऊन. कोणी कोणासारखं नाही आहे पा. जर कोणी कोणासारखं बनण्याचा प्रयत्न केला तर जे बनायचे ते राहून जाईल आणि ज्याच्यासारखं बनायचे आपण प्रयत्न करतो ते आपण कधीच बनू शकत नाही. अगदी या चुक्तीप्रमाणे जे मिळालेलं आहे, जे आपल्या हातून घडणार आहे ते कधी गमावू नका. स्वतःची क्षमता पूर्णपणे सिद्ध करण्यासाठी जे तुमच्यामध्ये आहे ते सर्व पणाला लावा आणि मग पहा यश आपोआप तुमच्या पाठीमागे येईल. आज मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, निसर्ग कृपेने कोणाचे लक्ष काही गोष्टींकडे कमी अर्थाने जातं, काही गोष्टींकडे जास्त अर्थाने जातं. आणि याचीच गोष्ट जर सांगायची झाली तर आज एक गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते. डोळ्यांनी पाहता येणे, कानांनी ऐकू येणे, वाटेवरून पावलं सहज पडत राहत राहत रस्ता काटत जाणे, पुढे जाणे, आणि या गोष्टी अनेक सहजासहजी घडतात. जे लाभते त्याची नकळत उपेक्षा घडते, जे नैसर्गिक असते त्याकडे आपलं लक्ष नसते आणि जे आपल्याकडे नसते त्याच्या मागं आपण धावत असतो मृगजळासारखं. निसर्गाच्या दातृत्वाबरोबर एक कठोर न्याय निसर्ग नेहमी राबवत असतं. ज्या शक्तीचा उपयोग केला जात नाही ती शक्ती लोप पावते आणि म्हणून जो चालत नाही त्याच्या पायातले बळ कमी होते, जो हाताने काही करत नाही त्याचे बाहुबळ ओसरते, जो गणित आणि शास्त्र अभ्यासत नाही त्याच्या प्रज्ञेला पैलू पडत नाहीत. लोकमान्य टिळक बालवयात स्वतंत्र विचार करीत होते, गुंतागुंतीची गणिते सोडवण्याचा प्रयत्न करीत. एकदा त्यांचे वडील त्यांना म्हणाले, काय म्हणाले की तू गणिताचा एवढा अभ्यास करतोस, पण त्यातून तू काय सिद्ध केलास? आणि मग त्यांनी वडिलांना नम्रतेने सांगितलं, बाबा, इंग्रजीमध्ये आपण 21 म्हणतो, त्यावेळेस 20 आधी आणि 1 नंतर येतो, पण मराठीमध्ये आपण 20 म्हणतो. म्हणजे 21 जेव्हा म्हणू तेव्हा 1 आधी येतो आणि 20 नंतर येतो, असं का? त्यावेळेस त्यांच्या वडिलांनी त्यांच्या पाठीवर थाप मारली. म्हणजे एखाद्या विषयाचं चिंतन फक्त वरवर असावं का? पायथागोरसने लिहिलेला सिद्धांत आजही तेवढाच आहे. 33 वर्षाच्या रामानुज जग सोडून गेल्यानंतर जे जे सिद्धांत मांडले, जे जे प्रमेय मांडले, तेही गणितात आज तेवढीच प्रभावी आहेत. अशा अनेक गोष्टींचा विचार केल्यानंतर माणसांनी फक्त पुस्तकाचा अभ्यास करावा का, का पुस्तकाच्या पलीकडे जावं, यासाठी आजचा अट्टहास आहे. आणि म्हणून एक गोष्ट मला या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगायची वाटते, एखाद्या शब्दाची क्लुप्ती स्वतः शोधली पाहिजे. टिळक हे आज्ञेचे पालन करीत होते आणि ते आज्ञा करत होते, अभ्यास करत होते, म्हणून वडिलांनी विचारलेल्या प्रश्नाचे त्वरित उत्तर देऊ शकले. जगप्रसिद्ध डेमोस्थेनिस हा एक वक्ता होऊन गेला. कसा होता तो वक्ता? वक्ता होणे हे एक त्याचं स्वप्न होतं, पण ते घडणार कसं? वक्तृत्वाचे मूल घटक त्याच्या विचारात होते, पण वक्तृत्वासाठी भाषा सुंदर असावी लागते. ते सौंदर्य त्याकडे नव्हते. तो तोत्रा बोलायचा. मग त्याने ठरवलं मनाशी आणि त्याने एक आवडीचा ग्रंथ 8 वेळा अक्षरशः उतरून काढला. शब्दा शब्दाजवळ तो थांबला. त्याने प्रत्येक शब्द आत्मसात केला आणि थुडसीस हा लेखकाचा तो ग्रंथ होता. म्हणजे बुद्धीला पैलू पाडावे लागतात. भाषा ही प्रसन्न आणि खऱ्या अर्थाने ती आपल्याला समृद्ध करून घ्यायची असेल, प्रसन्न करून घ्यायची असेल तर तेवढीच भाषेची आराधना केली पाहिजे. पण एवढं भागते का हो? पल्लेदार वाक्य सहज बोलता यावीत म्हणून त्यांनी दीर्घ श्वासनाचा व्यायाम सुरू केला. 2-4 मैल तो धावत असे. वाणी संस्कारित व्हावी म्हणून मुद्रा, भावमुद्रा असावी. त्याने अनेक गोष्टी, अनेक नाटके पाहिली, अभियंत्याचे बोलणे ऐकले, अभ्यासले आणि मग त्याच्या भाषेला एक सौष्ठ प्राप्त झाले. आणि मग जीवनात आपल्या अंगभूत सामर्थ्यांचे जागरण हे संवर्धनाने होत असते. नियती तुम्हाला कदाचित एखादी उपजत गुण देईल, पण तपश्चर्या आणि साधना नसेल तर तुम्ही त्यात कधीच मास्टर परिपूर्ण होणार नाही. आणि म्हणून उदास हताश न बसता आपल्या आवडीच्या विषयाशी एकनिष्ठ व्हा. आळस झटका, आळस सर्वात मोठा शत्रू आहे, अनेकांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या उपजत गोष्टींना जर तुम्ही व्यवस्थितरित्या साधना केली, त्याचं चिंतन केलं, त्याचं मनन केलं आणि ते चिंतन मनन केल्यानंतर जर प्रयास केले तर तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यातलं एक छोटंसं उदाहरण मला या ठिकाणी सांगायचं आणि थांबायचंय. सर विश्वेश्वरय्या एकदा रेल्वेच्या आगगाडीने प्रवास करत होते. तर तुम्ही आम्ही सुद्धा प्रवासामध्ये झोपी जातोच ना. ते अगदी झोपी गेले आणि त्यांनी त्यांचं डोकं रेल्वेच्या खिडकीच्या त्या नळीवर टेकवलं आणि झोपी गेले. अचानक त्यांना गाढ झोप लागली, परंतु त्यांना एक आवाज वेगळा आला.
ते खाडकन जागे झाले, जागेवर उभे राहिले आणि त्यांनी ती जी रेल्वेची जी ती रस्सी असते किंवा ती जे त्यांनी चेन असते, जी साखळी असते, ती त्यांनी जोरात ओढली. रेल्वे जागेवर थांबली. लोक ओरडायला लागले, अरे चालती गाडी या माणसाने का थांबवली? आणि मग त्यांनी सांगितलं, जरा उतरा, थोडं माझ्यावर चाला. आणि मग ते थोडे पुढे चालत गेले तर मैल दो मैल अंतरावर रेल्वेचे रूळ तोडलेले होते आणि त्यामुळे मोठा अपघात टळला होता. हे कशामुळे होऊ शकलं? विश्वेश्वरय्यांनी केलेल्या इंजिनिअरिंगच्या आयुष्यभराचा ध्यास, त्यांचा प्रत्येक श्वास त्यांच्या ध्यासासाठी होता. म्हणून मित्र हो, आज एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची, जे मिळाले ते हरू नका आणि जे मिळणारच नाही त्याच्या मागे धावू नका. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.